हा बराबरी सुटली. चला घ्या इकडं. विकास पवार, ओंकार पांढरे, लक्ष्मण हाताला चला.
विकास पवार या पैलवानासाठी रामदास कदम यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस आलेलं.
हो हलगेले. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन यलबा,
अजून एक कुस्ती चला, अजून एक कुस्ती.
धन्यवाद. ओंकार पांढरे, विकास पवार आले. विकास हातवर करा. ओंकार पांढरे डोंगरगाव, चला की पटकन. लक्ष्मण मेजर आपण चला पंच म्हणून. पैलवान लक्ष्मणजी मापारी मेजर, कुस्ती घ्या. मापारी मेजर कुस्ती घ्या तुमच्या हाताला अजून नवी.
चड्डी धरायची नाही, सगळ्या पैलवानांना सूचना.
ओंकार पांढरे हातवर करा डोंगरगावचा आणि विकास पवार शिरूरचा. मेजर चालू करा ती कुस्ती लगेच तुम्ही. हा डोंगरगावचा बलन हातवर कर विका ओंकार आणि विकास पवार शिरूरचा, चालू करा कुस्ती. मदन कुरे, विक्रम उचाळे, एक नंबरचे पैलवान जरा आखाड्यावरती येऊन जा. चेतन रेपाळे जरा पैलवान आखाड्यावरती येऊन जावा. प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. शेखर दोडके आपण या आखाड्यावरती येऊन जायचंय. देवा कोसे, प्रतीक बेंद्रे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिन एलबर, आपण पंच म्हणून चला चला.
या ठिकाणी रामदास कदम यांच्याकडून पवार पैलवानासाठी दोनशे रुपयांचं बक्षीस आलेलं.
हा दोघंही पार्टनर होते, शेजारी शेजारी बसलाय बाबा. पीएचडी होल्डर आहे सचिन एलबर, उपमहाराष्ट्र केसरी आहे पण उच्च विद्याविभूषित पैलवान आहे. चला पुढची कुस्ती. चला तीन कुस्त्या चालू आहेत. शबास. पलीकडे किती वेळ बसणार आहे?
संघर्ष
वाघमारे काहीतरी घडायला पाहिजे.
संघर्ष ग्रुप योगेश पोटेकडून शंभर रुपये बक्षीस आलेले.
ओंकार पांढरे काहीतरी करायचं, नुसतं बसायचं नाही. सोहम कुस्ती करा. सोहम शेळके तुफानी कुस्ती करणारा पैलवान या बाजूला लढतोय, जरा कुस्ती करा. शबास. पटाला लागण्याचा प्रयत्न होता शेळकेचा, तो हल्ला धडकावलेला तिकडे एक्का टाकतोय. ओ अरे बाप रे बाप, अंगावरती आला. केले तुका आणि झाले माका, डाव करायला.